नमस्कार मैत्रिणींनो, अस्मिता युनिक रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे छान असे मेथीचे ठेपले. सो त्यासाठी मी हे दोन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्या कपा पिठामध्ये मी ही अर्धा चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर हे लाल कश्मीरी तिखट दीड चमचा टाकते आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. त्यानंतर हा हाफ टेबलस्पून सॉरी टीस्पून ओवा घेतल्याने तो चांगल्या प्रकारे मी हातावर चोळून त्यामध्ये टाकते. दोन चमचे तीळ, पांढरे तीळ टाकते. चवीला खूप छान होतात हे ठेपले तीळ ओवा ह्याच्यामुळे आणि पौष्टिक पण होतात. Then एक ते दीड चमचा मी मीठ टाकले. मसाल्याच्या डब्यातला हा माझा चमचा आहे, छोटा आहे चमचा तो. हे मिरची, आलं आणि कोथिंबिरीचं वाटण आहे, ते मी दोन चमचे टाकते. त्यानंतर मी हे तीन चमचे दही टाकते. दह्यामुळे खूप छान टेस्ट येते ठेपल्यांना. पण एक छोटीशी टिप्स, जर तुम्ही प्रवासामध्ये नेणार असाल आणि अगदी चार पाच दिवस हे ठेवणार असाल प्रवासामध्ये तर दही स्किप केलं तरी चालेल. आणि अगदी दोन चिमूट हिंग. त्यानंतर हे सुक्या पिठाला लावून घेते मी व्यवस्थित. त्यामध्ये तेल टाकते. तीन ते चार चमचे तेल टाकले. तेलामुळे खूप छान मऊ असे ठेपले होतात, कोरडे कोरडे होत नाहीत आपले आणि टेस्ट पण खूप चांगली येते त्यांना. तर सगळं तेल हे व्यवस्थित सगळे मसाले सुक्या पिठाला लावून घ्यायचे. त्यानंतर ही मी मेथीची जुडी, मेथीची पानं काढून ती चिरली होती, स्वच्छ धुतली होती. एक लहान जुडी होती, एक सत्तर ऐंशी ग्रॅम मिनिमम ह्याचं वजन असेल या पानांचं. मेथीची भाजी पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये दोन चमचे बेसनचं पीठ, जेव्हा तुम्ही गव्हाचं पीठ टाकता त्याबरोबरच हे बेसनचं पीठ टाकायचं होतं. सो माझ्याकडून हे स्किप झालं होतं म्हणून मी आता टाकते. आणि आता हे कोरडंच सामा सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित आधी आपल्या ह्या पिठाला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे छानपैकी.
त्यानंतर आता हे पीठ मी भिजवून घेते. हे अडीचशे एम एलचा कप आहे माझा, त्या कपानेच मी दोन कप पीठ घेतलं होतं आणि त्या कपाने मी थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ असं व्यवस्थित मळून घेणार आहे. पिठामध्ये पाणी एकदम ओतू नका, व्यवस्थित हळूहळू एकदम हलक्या व्यवस्थित हाताने छानपैकी सगळं पीठ एकजीव करत व्यवस्थित मळून घ्यायचे. थेपले हा एक नाश्त्यासाठी, टिफिनसाठी हे एक उत्तम ऑप्शन आहे. सो व्यवस्थित चांगल्या प्रकारे हे मळून घ्या अगदी, आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा पदार्थ आहे हा, नक्की एकदा करून बघा. बघा अगदी थोडं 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 पाणी टाकत मी पीठ मळत आहे. ओव्हरऑल मला एक कपभर ते पाणी लागलं, म्हणजे दोन कप माझं पीठ होतं तर जवळजवळ एक कप पूर्ण ते पाणी लागलं मला. पण पीठ आपल्याला एकदम टाईट पण मळायचं नाही आणि खूप लूज पण नाही, एकदम मऊसूट सॉफ्ट असं पीठ तयार करायचं आहे. व्यवस्थित सगळं एकजीव चांगला गोळा तयार झाला आहे पिठाचा. आणि यामध्ये आता मी थोडंसं तेल हातावरती घेते आणि वरून पिठाला लावून घेते. सो छानपैकी वरून तेला तेल लावून व्यवस्थित बघा पीठ मी असं मऊ असं मळून घेतलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही पण हे पीठ असं व्यवस्थित जेव्हाही थेपले कराल तेव्हा छानसं मळून घ्या. आणि आता हे मी दहा मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर मी ह्याचे अगदी लिंबा एवढे असे छोटे छोटे गोळे बनवून घेते. आणि आता हे गोळे बनवून झाल्यानंतर सुक्या पिठावरती हे मी लाटून घेणार आहे. व्यवस्थित असे, खूप जाड नाहीत, अगदी पातळ, जशी आपण चपाती लाटतो ना तशा प्रकारे हे लाटून घ्यायचे आहेत.
सो छानपैकी जेवढ्या तुम्हाला साईजचे पाहिजेत लहान मोठे तसे गोळे करून तुम्ही ठेपले अशा प्रकारे लाटून घ्या. जर ठेपला चिकटतोय असं वाटलं तर थोडंसं सुकं पीठ पुन्हा भुरभुरवा त्याच्यावरती आणि लाटून घ्या. सो आता हा पहिला ठेपला अशा प्रकारे मी सर्व ठेपले बनवून घेणार आहे आणि मग ते भाजायला जाणार आहे. सो अशा प्रकारे मी हे ठेपले सगळे बनवून घेतलेत त्या पिठाचे आणि आता भाजून घेऊया ठेपले. तवा आता गरम करायला ठेवते मी. तवा गरम झाला की त्यावरती मी थोडंसं तेल टाकले की जेणेकरून चिकटू वगैरे नाही म्हणून. आणि अशा प्रकारे मध्यम गॅसवरती मी हे ठेपले सर्व भाजून घेणार आहे. अगदी चपातीसारखेच ठेपले पटापट भाजले जातात, त्यामुळे एका वेळेला बऱ्यापैकी दहा बारा ठेपले तुम्ही लाटून घ्या. आणि एवढ्या सामानामध्ये माझे बरोबर अठरा ठेपले झाले होते ह्या साईजचे. सो अगदी प्रवासात पण तुम्ही दोन तीन दिवस कुठे बाहेर जाताय तर खूप चांगल्या प्रकारे हे पौष्टिक भोजन तुम्ही कॅरी करू शकता, मुलांनाही देऊ शकता, मुलंही आवडीने खातात. ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही त्यांनाही हे ठेपले आवडतात. चांगल्या प्रकारे दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि पटापट भाजले जातात, असं काही वेळ लागत नाही. चलो, हा माझा पहिला ठेपला तयार झाला आहे. अशा प्रकारे मी हे सर्व ठेपले पटापट भाजून घेतले आहेत. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.